ठाणे वर्तकनगर येथील रेमंड येथील मैदानात रंगणार रासरंग. ठाणे क्रेडाई एससीएचआयने दरवर्षीप्रमाणे रासरंग कार्यक्रम आयोजित केला आहे. मात्र ठाण्याच्या वेशीवर मॉडेला चेकनाका येथे होणारा रासरंग यावेळी शहराच्या मध्यवर्ती असलेल्या वर्तकनगर येथील रेमंडच्या पटांगणावर रंगणार आहे. लाडक्या गणरायाला निरोप दिल्यानंतर वेध लागतात ते नवरात्र उत्सवाचे. दरवर्षीप्रमाणे यंदाही हा उत्सव भव्यदिव्य स्वरूपात पार पाडण्याचे आयोजन करण्यात येत आहे. या उत्साहाला नवी भरारी देण्यासाठी रासरंग ठाणे 2025 पुन्हा एकदा ठाण्यात घुमणार आहे. क्रेडाई एमसीएचआय ठाणेचे अध्यक्ष सचिन मिराणी यांच्या नेतृत्वाखाली 6 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता रेमंड ट्रेड शो हॉल येथे भूमिपूजन करण्यात आले. संगीत, नृत्य आणि भक्तीचा संगम रासरंगमध्ये पाहायला मिळणार आहे. 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर दरम्यान रोज संध्याकाळी 7 वाजता आरती, बॉलिवूड व टेलिव्हिजन सेलिब्रिटींची खास उपस्थिती राहणार आहे. सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, मेहुल गंगर, अंबर देसाई, कविता राम, तेजदान गढवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफिल आणि अँकर हेमाली सेजपाल यांचे खास सूत्रसंचालन यामुळे रासरंगची रंगत आणखी वाढणार आहे.
धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आणि ठाणे एमसीएचआय यांच्या वतीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमची जितू मेहता आणि सचिन मिराणी यांच्या नेतृत्वाखाली एमसीएचआय यांच्या वतीने रासरंग 2025 यावर्षी सुद्धा रेमंड ग्राउंड या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. गेले कित्येक वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गरब्याचं आयोजन केलं जातं. किमान 15 ते 20 हजार गरबा प्रेमी दररोज या ठिकाणी या गरबा नृत्याचा आनंद घेत असतात. या ठिकाणी येणारी मुलं अतिशय बिनधास्तपणे शिस्तीमध्ये या गरब्याचं आयोजन केलं जातं आणि ही पूर्ण एमसीएचआयची आमची टीम आहे, खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करत असतात. नामवंत संगीतकार, नामवंत गायक या गरब्यामध्ये सहभागी होतात आणि गरबा म्हणजे गुजरात, गरबा म्हणजे सुरत, परंतु तोच गरबा त्याच पद्धतीमध्ये, त्याच ठेक्यामध्ये ठाण्यामध्ये आयोजन या ठिकाणी एमसीएचआय यांच्या वतीने जितूभाई मेहता आणि सचिन मिराणी यांची टीम या ठिकाणी आयोजित करत असते. ठाणेकरांसाठी एक पर्वणी आहे. जास्तीत जास्त तरुणांनी, तरुणींनी आणि गरबाप्रेमी नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हावं ही ठाणेकर म्हणून एक विनंती या ठिकाणी करत आहे.
25 में आप सबका स्वागत है. आप जितने भी हमारे गरबा प्रेमी हैं जो इधर आते हैं, उन सबका स्वागत करते हैं. और ये टाइम जो हमारा क्राउड है और भी अच्छा और भी बड़ा होएगा, क्योंकि ये टाइम काफ़ी और बड़े लेवल पे हमने ऑर्गेनाइज किया है. ग्राउंड की साइज भी बढ़ाई है और एक्सेसिबिलिटी भी काफ़ी अच्छी है. Thank you.
Modela कंपाऊंडमध्ये पिछले 7 वर्षापासून करत होता, तिथे आता काम चालू झालेलं आहे. त्यासाठी आता हे टाइम रेमंड ग्राउंड मध्ये आपण आयोजित केलेलं आहे. सिटीच्या सेंटरमध्ये आहे आणि हायवे कनेक्टिव्हिटी आहे, हायवे मध्ये आहे, तर ते नक्की लोकांना यायला सोपा पडेल. तो त्यासाठी चांगली प्रबंध व्यवस्था केलेली आहे. तो मी सगळ्यांना विनंती करतो, ठाणा रासरंग जेथे ते पीक मध्ये पोहोचलेलं आहे तिथे यायच्या, गरबाचा आनंद घ्यायचा. 10 दिवस हे पर्व आहे, तो 1 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही तिथे या आणि एन्जॉय करा.